काँग्रेसचे उमेदवार कॅप्टन बिरियाटो फर्नांडिस यांच्या आवाजातील व्हायरल होत असलेल्या व्हिडिओ प्रकरणी भाजपनं पत्रकार परिषद घेऊन विरोधकांवर सडकून टीका केली या प्रकरणी अद्याप विरोधकांनी स्पष्टीकरण का दिले नाही असा सवाल मंत्री सुभाष फळदेसाई यांनी उपस्थित केला क्लेम करता विरियटो फर्नांडीस की विजय सरदेसाईच्या घराकडे ही मीटिंग झाली आता पण व्हिडिओ भोवता झाले ते आठ दिस झाले पण त्याचे अजून पर्यंत हे कोणच जे हातून भितर ताणी नावं घेतलेली आसा, ते मुखार येऊन सांगनात की हो फेक आसा, की करेक्ट आसा, हो डॉक्टर्ड असा कितें असा तो आवाज आसा तो विरियोतो आनी आणि तोही अजूनपर्यंत प्रेस घेऊन सांगना की हो आपलो विडियो नी म्हणून आमका एक गोष्ट जी की सगळे लोक म्हटले की भारतीय जनता पार्टीच्या कारकिर्दीं भीतर मायनिंग बॅन आयले आणि हजारो लाखो लोकांच्या पोटाचेर गरीब लोकांच्या पोटाचेर पाय दिले ट्रक ओनर आमचे मयनिंग एम्प्लॉईज असले मंग ट्रेडान भीतर आशिल्ले मनीस अस मशिनरी ओनर्स इतके वडल्या प्रमाणात वन फोर्थ ऑफ द पॉप्युलेशन ऑफ गोवा विच वॉज डिपेंडेंट ऑन मायनिंग ऑन वेरियस सेक्टर्स हे सगळे बंद जाते कारण म्हणजेच आमचो क्लाऊड आल्वारिसाक जे माइन ओनर्स असतात माइनिंग रिप्रेजेंटेटिव्ह असतात विजय मीटिंग घराकडे मिटींग तो गेलो की नोयकारांना सालवार करपाक गेलो म्हणून नी की माइनिंग ओनर्सांक रिप्रेझेंटेटिव्जांना ते रिलीफ खातीर ताका हायर केल्लो आणि ताणे सुप्रीम कोर्टान वचून हे बॅन हाडले सो दिस इज अ कॉन्स्पिरन्सी एज ऑफ टुडे वीच इज नॉट बीन डिनायड बाय मिस्टर विजय सरदेसाय आय डोंट नॉट नो विजय सरदेसाय मायनिंगान केन्ना आयलो कितें जालो आणि वॉट इज धीज क्लेम बट ही शूड हॅव कम ओपनली सेईंग दॅट दीस इज ऑल फेक जे बातीचे सांगायचे क्लाऊड इज अदरवायज हू इज व्हेरी इंस्टंट एवर जेन्ना आम्ही आयज पसून पळतात की तो म्हणता की ते कोर्टान गेले गुड थिंग हेज हॅपंड म्हणजे मायनींग बंद झाले ते गुड थींगड म्हणून विरियोटो म्हणटा ही फिल्स डेट इट इज अ गुड थिंग वेन क्लाऊड आल्वारीस वेंट इन कोर्ट आणि मयनिंग बॅन आयले आणि द वर्स्ट थिंग इज ते ऑक्शन कर आता की क्लाऊड आल्वारीस जेव्हा ऑक्शन करतात ते ऑक्शन झाले नंतर मॅनिंग रिझम्पन तो कितलशो आडकळी हाडा हे सगळे कॉन्स्पिरन्सी आय ओपन झाले आसा सो वेन ऑल ऑफ दीज पार्टीज जेना ते एन्डोर्स करतात म्हणजे <laughs> अजूनपर्यंत ते म्यूट असतात ह्या विषयाचे उलयनात हाचोच अर्थ असा की व फॅक्ट म्हणून ना जर जाय जाल्यार जे कोणाची नावं हातून भिर आयल्ले असतात आज तुम्ही पळतात की ते प्लॅटफॉर्म शेअर करतात युरी दी ऑपोजिशन लिडर काँग्रेसीचो तो म्हणजे तांचोच कॅन्डिडेट असा तांचेरच आरोप करता की जोकी आलेमाव वॉज अ मेन कल्प्रीट इन ऑल धीस थिंग्स तो विजय सरदेसाई नाव घेता हू इज नॉट अदरवायज इन दी मायनींग आणि विजय सरदेस अजाबाची गोष्ट त्याचे भाष्य केले ना ब्रिटनतील गोवेकरांनी भारत आघाडीचे उमेदवार कॅप्टन विरियाटो फर्नांडिस यांना पाठिंबा देण्याचं जाहीर केलं ब्रिटन येथे घेतलेल्या एका बैठकीत ही घोषणा करण्यात आली सो आय बॅग टू ऑल ऑफ यू दिस टाइम टू हेल्प कॅप्टन विर्याटो अँड सेंड हिम इन पार्लमेंट टू हेल्प अँड सेव्ह द गोवन आयडेंटिटी आय फिनिश माय स्मॉल a message with a small example congress is a small is a party single party which can be broken easily this example was taught to my by my father and now we have an alliance of four different parties so it is more difficult to break as you can see so we need to support this alliance to go further and to have a unity in goa with this message i थँक एव्हरी वन एड टू सपोर्ट कॅप्टन विजया तो इन कमिंग इलेक्शन पार्लमेंट टू सेव्ह गोवन आयडेंटिटी आता पण इंडियन एअलायन्सचे सपोर्ट करण हा आर्जी घातलेलो आणि आर्जी ना हाय जी व्हिडिओ काढले आणि जे व्हिडिओ काढले नी मरे मनोजाक वयर दो बट ऑल ऑफ सडन जेव्हा आरजीची मिटींग आलेली ऑन्स्लो मार्केट प्लेस हा मरे मिटींगेक मरे जे तू लोकांना कन्व्हिन्स कोता आरजीक सपोर्ट करतात त्या टायमार मरे जायती क्वश्चन कोतात तू त्याचे कितकून त्रास कोता हाय जयती जणांना अशी कन्व्हिन्स करून मरे आरजी आर्जीवादन हाडलले आणि व्हिडिओ जायती काढल पण ऑल ऑफ सडन किती झाले हा मीटिंग मिटींगे सटन क्वेशन हाय घायले म्हणजे लोक जे माझा इचारत त्यांनी हाय ते विचारले वेरी फास्ट रोखडींग काबार जातो रे ते हातून भीत घायल कमिटीन एज ए ट्रेजरर म्हणून आणि ट्रेजरर घालतोरी नेक्स्ट मिटींगे कमिटीतलं की किती लागून का म्हणून तर म्हणाला तू म्हणाला कॉर्डिनेटर म्हणून घायलो हाय पण मला कॉर्डिनेटर म्हणून घालू ना ट्रेजरर म्हणून गायलो तर तुक खबर ना काय म्हणून ना आपण नको हाय म्हणजे तू प्रेसिडेंट तू कसो नको सो हितून म्हाका कित तरी फिशी दिसपा लागल्या ताका लागून तेन्ना सांग हा भायर सरलो तितूल कित्याक म्हाका तेंचे भरवस ना पॅट्रीक बाब हा सेंट्रल लंडना कार्पेंट्री काम करतना तू मगे वर्ष पाहिजे मुखो हो रे मरे सगळं हेल्प कर रे आम्ही आम्ही फाटी घडून हाडल्या गोय सांभाळ्या गोय सांभाळता पण मात दिसून येतात गोय सांभाळता पा, ती फाटी ना ती माग गो विकपा सोता भायल्या गावात हेजेर तू कित पोडप सोडवाय आज किती बरे जे इंडिया अलायन्स म्हणून एक दिसता की काँग्रेस आम आदमीचे पार्टीचे बेजार गोवा फॉरवर्ड काँग्रेसचे बेजार हा त्यांना शिवसेना आदी त्यांचे कोणाचे बेजार हा तसेच सीएमसीबी आणि कोणाचे बेजारा एनसीपी आणि कोणाचे बेजारा पण ह्या बेजार असूनही सोगली एक, हा। पोई। एक, सोगली एक जा जा ले ले जाता ते गरजेचे आता कसे असं जाणप रे पण एकल्याच्यान मरे गोय सांभाळपासना आम्ही सगले एक जाते ज्यारूच ते गोय समाईटवा जाता, पण तिथून एक दुखाची खबर हो हिंग पण जो आपण गोय सांभाळा गोय सांभाळ म्हणता नी जो मनोज पर सगल्याक घेऊ वयता हा कोणा काय बट मी सांगता वशे करून गोळी सांभाळपेना व गोय फोड काय आणि तुमक कशी दिसते हा हो नको आणि जे पब्लिकाक कसे दिसते हो नको पॉईंट घेतो तो इश्यू जाय ती घेता पण या टायमार तेने अलायन्स जॉईन जर असले पण मला काहीच बरं दिसना मारे पळय म्हाका मरे किती सांगून दिसतं जणात पण ऍक्च्युली ही जी टार्गेट जी ह्याक कोत्ता नी कोणा कोत्ता जो मनोज जायते हाय व्हिडिओ पहिल्यात तो बी टीम म्हणतात हे बीजेपीची केन्ना उलयना तो अमित मोदीचेलना कांय काय तो प्रमोद सावंताक म्हणना आनीक आणि पळोवपाक गेल्यार मरे लोकांक चिंतपाची गरज आसा लोकांक कशी चिंतपाचें बारीक नदर मारे मनोजगे स्टँड कसो हा तो मनोज सांगता सांगता सो सांगता रिजनल पार्टी हिंगा हा हुई पंजाब हा दिल्ली हा आपणाच्यान कित्या वसना बाबा तुगेले पर्सेंटेज हा ती टेन पर्सेंट हा कोणूय सांगतलो तुम्ही वस न्ही म्हणून हाये पासून हिंगाची आर जी मेंबर आलो सांगलोले मनोज तर एमपी इलेक्शनाक वयता कॉन्टेस्ट तो करीटी बी म्हणून बीजेपीची बी म्हणून प्रूव जातो म्हण आणि हे त्यां पहिली सांगलोले त्यांना त्यांनी मला सांगलोले मनोज बसपाना म्हणून इलेक्शनात आता किती बसता